मैत्रिणींनो, किती दाणेदार असा गाजर हलवा तयार झालेला आहे बघा. खूप सोप्या पद्धतीने आणि पटकन असा हा तयार होणारा दाणेदार गाजराचा हलवा. तर मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. अर्धा किलो गाजर घेतली होती, आतमधली मुळं काढून, खूप मुळं निघतात गाजरामध्ये, ती सगळी बाजूला काढायची कारण त्याच्याने आपल्याला त्रास होऊ शकतो. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचं. तर हे चारशे मिली दूध घेतलं होतं मी आटायला, बऱ्यापैकी दूध आटले, बऱ्यापैकी म्हणजे खूपच आटले. आता याला बाजूला ठेवूया आणि गॅसवरती दुसरी कढई ठेवूया. कढई गरम होतीये तोपर्यंत अशा प्रकारे बारीक केले बघा गाजर, खूप छान बारीक होतं. मिक्सरमध्ये थोडंसं हलवून हलवून बारीक करायचं. आता तूप घालायचं कढईमध्ये दोन चमचे आणि बारीक केलेलं गाजर घालायचं. बारीक केलेलं गाजर घातल्यानंतर त्याच्यामध्ये जे थोडंसं पाणी असतं अंगचं ते आटेपर्यंत आपण हलवून घ्यायचं त्याला. तर आपण गाजर किसून घेतो तेव्हा घेतो किंवा शिजवून घेतो कुकरमध्ये, नंतर मॅश करा, हे करा, ते करा, त्यापेक्षा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून असं गाजर छान बारीक करून घेते. बा गाजर छान बारीक होतो, हलवासुद्धा खूप छान दाणेदार आणि रवाळ तयार होतो. तर गाजराचं जे अंगचं पाणी होतं ते बघा आटले. आता गाजर मोकळं व्हायला लागले, याच्यामध्ये आटवलेलं दूध घालायचं. दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, थोडीशी वाफ द्यायची गरज भासल्यास. आता हे दूध आटवताना मी जरासुद्धा हलवलं नव्हतं, असंच कढई ठेवली होती आणि बाकीची कामं करत करत दूध आटलं होतं. तर आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूप छान गाजर हलवा तयार होतो आणि अगदी पटकन तयार होतो गाजर हलवा. आणि हे बघा, दूध घातल्यानंतर आता दोन ते तीन मिनिटांमध्ये हे असं तयार झाले मिश्रण. आता याच्यामध्ये घालूया साखर. तर अर्धा किलो गाजर होती आपली, त्याच्यातली मुळं एक शंभर एक ग्रॅम निघाले असतील, म्हणजे चारशे ग्रॅम किंवा साडेतीनशे ग्रॅम गाजर उरला असेल. तर त्यासाठी मी दीडशे ग्रॅम साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबत दोन तीन चमचे तूप घालायचं, साखर छान विरघळते आणि गाजराला सॉरी हलव्याला रंगसुद्धा खूप छान येतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, ड्रायफ्रुट्स घालायचं बारीक केलेलं, कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घालू शकता तुम्ही. आणि झाकण घालून एक दोन मिनिटं वाफ द्यायची, रंग छान येतो. आता झाकण घालूया आणि दोन मिनिटांनंतर बघा किती छान असा तयार झाले. तूप सोडले हलव्यानी आणि दाणेदार असा गाजर हलवा तयार. रेसिपी आवडली तर करून बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्ही बघू शकता किती छान असा गाजर हलवा तयार झालेला आहे, आठ दिवस टिकणारा.